कॅबिनेटमध्ये काय झालं, कॅबिनेटला कोण हजर होते, कोण हजर नव्हते, कशामुळे नव्हते, काहींनी सूत्रांनी काही ठरवून घेतलं कशामुळे नव्हते, काही नव्हते, तर त्याचा व्यवस्थित खुलासा आपल्यामार्फत व्हावा यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही नॅचरल अलायन्स असल्यामुळं वादाचा देखील काही प्रश्न येत नाही. म्हणजे वादविवाद झाले, वादानं काहीतरी झालं, असं अजिबात कुठेही त्याची तीळमात्रही शंका नाही. मुख्यमंत्री महोदयांनी झापलं, मुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले, मुख्यमंत्री महोदयांनी दरडावलं, हे देखील कुठेही झालेलं नाही. उपमुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले, हे देखील कुठं झालेलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपा आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे आणि त्याच्या पलीकडे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि भाजपाचे नेते आणि राज्याचे राज्यप्रमुख देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत, त्यांच्यातलं बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळं काही लोक ट्विट करून जे सांगतायत की असंच होणार होतं, तसंच होणार होतं, त्यांनी आमच्या महायुतीची अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी खरं तर स्वतःच्या पक्षाची चिंता केली पाहिजे.